राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भानगड अशी आहे, आज आहे रक्षाबंधन पौर्णिमा. मी सुद्धा अजून मोकळाची, पण चॅनलवर जेवढे आपल्या माझ्या बहिणी असत्यान, बादशा असत्यान, तुम्ही ते कमेंटमध्ये राखी पाठवा. हा सगळ्यात भाग्यशाली माणूस नाही का, मलाही राखी येणार आहेत आज, असा विषय. तसं अजून मोकळाचे, बघू काय विषय आहे तो. रक्षाबंधनच्या सणाच्या सुद्धा शुभेच्छा का दिल्या, हा सुद्धा कलियुगाचा येडा आजगराचा हे सुद्धा नात्याला बसल्या बहीण भावाच्या. हा इस्टेटीत हिस्सा मागतात पुरी आता. इस्टेटीत आमच्या भागात तर पुण्याच्या आसपास गुंठा मंत्र्यामध्ये मोडलं जातो आम्ही, तिथं लय प्रमाण वाढलं आहे. मग नाही काय काय भागात द्या चार दोन तोळं तर सही करते, असा बी विषय असतो. म्हणजे इस्टेटीत हिस्सा म्हणजे जसं काय ह्या म्हणजे बापाने लग्न न करता काय हात धरून गेलत्या का, फुकटच गेलत्या का बाहेर, असा विषय. आणि काही अजिबात काय नाही काय नाही, चांगलं आहे पण थोड्या बिघडल्यात त्यातल्या, असा विषय आहे. बरं भाऊ बी काय लय नीट आहेत का काही, साडी चुडीला माग, बांगड्याला माग, हां बारा महिन्याचा सण आहे, दिवाळी असन हे असं, बायकोच्या एवढा आरी गेला की बहीण विसरून गेला, अशी बी तर आहे. मग असला खोटा नाही टाकायचा, मग काय टाकायचं, मग असा विषय होतो ना. कसं बॅलन्सने चाललं पाहिजे माणसाने, असा विषय. आजच्या स्टोरीकडे जायचं, आजच्या घटनेकडे जायचं आहे, <clears throat> पण त्यासाठी एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे. सदर घटना ही लोकांच्या मनोरंजनासाठी बनवत असून त्याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तो जर असल्यास निव्वळ योगायोग समजावा. डिक्लेमर दिल्यानंतर प्रत्येक सांगतो मला तुम्हाला आज एक भयकथा सांगायची. आणि भयकथा लई दिवस सांगत त्याचं कारण जिथं जरा सत्य आहे ना तिथंच डोकलं आपण, मोकारी काही विषय नसतो आपला, जिथं सत्य आहे तिथंच. पंचक्रोशीतलीच आहेत बघा आमच्या आमच्या गावातली नाही, पंचक्रोशीतली. पंचक्रोशी काय म्हणते, एक बारा चौदा आजूबाजू जी गावं असतात त्यांचा मिळून बांधलेला बाग, त्याला पंचक्रोशी म्हणतात. एका गावामध्ये लय लोकसंख्येचं गाव नाही ते, तीन साडेतीन हजार चार हजारच्या आसपास असं मीडियम. तिघं जण जोडीदार होते, लय जीवाभावाचे मित्र. बरं तिन्ही पोरं बारावीला, बारावी म्हणलं की वर्ष सतरा, हा सतराचा अर्थ असं की कुठं कुठं कुत्रं लागत सांगतात नाही सतराव्या वर्षी. ती नवीन केस बी सांगावं फुटत्यात, त्यांना असं वाटतं की माझ्याकडे दांडकं आहे म्हणजे मी काय तर काहीतरी वेगळंच झालं बुवा आता. ती अशी लय हवेत असतात, ती गाडी वकडे तिकडे पळवणार, ह्याला त्याला उलटं बोलणार, मिशा फिटत असत्यात.
ज्या काळात शिक्षण घ्यायचं, ज्या काळात व्यवसायाची कुठंतरी मुहूर्तमेढ रावायची आणि सक्सेस व्हायचं, कारण त्याच्याकडं काही नसलं ना, भांडवल नसू द्या, काय एक गोष्ट असती, सतरा अठरा वर्षाच्या पोराकडं अख्खं आयुष्य शिल्लक असतं. हां, वीस वर्षापर्यंत आता बापा गेले अपेक्षा करा, बाप काही हातात कारभार देत नाही, काय नाही काय नाही. वीस वर्षापर्यंत तिथे गेली, वीस वर्ष जात्यात कशात, अशीच वाकडे तिकडे ह्याच्या त्या पाठीमागं जा, चल नळ्या खायला, चल इकडं आणि चल दारू प्यायला, येतच जातात वीस वर्ष. चाळीसव्या वर्षानंतर माणूस काय करू शकत नाही, मी सांगतो तुम्हाला. शरीराची आतली जी करंट असतो एक प्रकारचा, उमेद असती, इच्छा असती, स्वप्न असतात, ती सगळी मारत्यात. त्याची इच्छाशक्ती कमी होती चाळीस नंतर. त्याला लय आध्यात्मिकाला माणूस लागतो, ब्रह्ममुहूर्तावर काम करणारा, तेव्हा तो साठव्या वर्षी पण सक्सेस होऊ शकतो. सगळं इथंही हा तुम्ही करताल त्याच्यात ते. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे तिघं जोडीदार आहेत. आता याचं नाव सद्या माद्या यादी असं ठेवू आपण, काय ठेवायला हरकत नाही, कारण त्यांचं खरं सांगतं थोड्या वेळाने ती घरी यायला बसल्यात, असा विषय असतो. हे सद्या माद्या याद्या यांचा प्रॉब्लेम होता एक सगळी स आणि टुकार होती थोडीशी, त्यांना ठेवा. टुकार म्हणजे अशापैकी टुकार होती की लाल मोत असेल ते वीस रुपयावाला, किंवा कधी कधी ओवा भरलेली सिगरेट असन हाणायची का, पण जोडीदार लय खट एकमेकाची गट्ट. त्यांच्या शेजारी त्या गावात त्या शेजारी एक म्हातारी, ती साधारण ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षात झाली असेल म्हातारी, लंकाबाई नाव होतं तिचं. आणि ती म्हातारी ती एकटीच होती, तिला कोणी नव्हतं, सगळी लक्ष ठेवायची. पण ती उपाशी कधी पोटला मरत नव्हती. याचं कारण म्हणजे तिला कशाच तरी पेन्शन चालू होतं. पण काय जुनं तिचा नवरा मास्तर असन काय असन, पण पेन्शन होतं एक नंबर टीचीत. मग तिला काय आणायचं असलं ते सध्याला आणायचं माध्याला. आता येद्या थोडा लांब होता, पण सध्या माझ्या जवळ होती. सध्या इकडे ये बा, ही आण ते आण, पैसे द्यायची. आणि ती अशी चेंगाट नव्हती. पन्नास रुपयाचं जर सामान झालं किंवा शंभर रुपयाचं जर सामान झालं तर ती त्यांना दहा वीस रुपये खाल्ली, ही वीस रुपये तू खा, दहा तू खा, बिस्किट पुडा खा अशी म्हणायची. शेंगदाणे घेऊन जा, जुना माणूस होता. खारकी खा खारकी, नाही ती द्यायची, खोबरं द्यायची, खारकी द्यायची, ही सिगरेट वाढायची. हे कलियुग, त्याचा काही विषय नाही. आता ती ओळख चांगली होती. एक दिवस सकाळच्या पारी म्हातारी तर ताटली होती फार, डोळ्याला मुंग्या लागल्या होत्या. म्हणजे कळलं की बाबा म्हातारी मेली, लंकाबाई काय आज उठली नाही. हळूहळू काठी बीट टाकली होती, वाकलेली कमरत सुद्धा. आता गेले म्हणले तर सांगता कोणाला बाबा म्हणले आता. मग गावातला एक नंबर सदस्य माणूस, गावचा प्रथम सदस्य, त्या प्रत्येक गावाला सरपंच असतो, त्याच्या कानावर घातलं. सरपंचाची इच्छा असो नसो, पण सरपंचाचा प्रॉब्लेम काय असतो तुम्हाला सांगतो की लोकांनी आपल्याला नावं ठेवली पाहिजे, आपण परत सरपंच झालं पाहिजे, परत झालं पाहिजे, परत झालं, आणि मी एकटाच झालं पाहिजे, दुसरी कोण नाही झालं पाहिजे, अशी एक इच्छा असते.
काय काय गावात असे सरपंच आहे की केपेबल निवडून आलेल्याच्यात एक दोन जरी चांगले माणसं असली तर त्यांना देणार नाही. म्हणजे स्वार्थ कोणाला चुकलेला नाही आणि ज्यांच्या स्वार्थावर जय मिळवला तो नक्की वर जातो. पण जे गुळाला जर मुंगळा चिकाटणार चिकटून बसला ना, विषय संपला. ही सध्या माझ्या म्हातारी बघायला आली, तिथं ते डोळं उघडं आणि ते असं तोंड वाचलेलं, तिथं बेकार दिसत होतं, तिथं दचाकलंच बुवा. म्हातारी तर मेली. चार आपल्या ग्रामीण भागात कसं असतं, बाया आल्या, प चार शेजारी बसल्या, तिला आंघोळ पाऊळ घातलं, तिरडी केली, गुलाल सगळं सगळं तिला साडी नेसावली, सगळं सगळ्यांनी म्हणजे आपली जबाबदारी सगळ्यांनी नेली. तिचा जुरता नातेवाईक होता एक, तो तिथं आला होता फक्त. त्यांनी ते पाणी धरलं, म्हणलं मी थांबतो बारा तारखेला. म्हणजे थांबवा, चांगली गोष्ट आहे, त्याच्या रक्ता मासाचा आहे. तिचा पुतण्या का कोणतरी होता, म्हणजे त्याच्या नवऱ्याच्या भावाचं पोरगं. <clears throat> नदीला नेली, पाण्यात मडं बुडावलं, ठेवली. आता कसं असतं, सरपान बिरपान सगळं व्यवस्थित होतं, सगळं रचलं लोकांनी, पेटून दिली. पेटावता पेटावता साडेआठ नऊ वाजले. ही तिघंजण सध्या माद्याने येद्या निवांत बसली, मैत येऊन आलती. आईला म्हणले वाईटच झालं बरं का, म्हातारी चांगली होती, सगळं चांगलं होतं. आपण आहे ना, दुःखाचं गोष्ट आहे, आपण एक काम करू, कुणात किती दम येते बघायचं का. म्हणला काय काय बघायचं. आता साधारण अकरा वाजल्या होत्या आणि हे पाण्याच्या टाकीखाली होते. म्हातारीला आपण पेटून दिली नऊ वाजता, मडत अजून जळतंय, तिथं कुत्रं नाही, बाकडी आहेत, पाण्याचं लाईट आहे तिथं सगळे, पण बाकडी आहेत तिथं, काय कोण असण्याचं कारण नाही. जायचं आणि एक जणांनीच दोन तीन तास तिथं थांबून दाखवायचं. म्हणजे त्याला काय म्हणून त्या कंपनीचा बूट, आता बुटाला हजार दोन हजार लागत्यात. त्या आईला त्याच्यात आधीचा जे होता ना सध्या, त्याला तर आतून वाटलं काय काय हरकत आहे बुवा, काय त्यात एवढं द्यायचे तवा. बाकीचे दोघं म्हणले म्हणले मी थांबतो सध्या मानला मड्याजवळ तिथं, पण तुम्ही दोघांनी एक अर्धा किलोमीटर हाक्याच्या अंतरावर टाक्याच्या आडी थोडं तिथं थांबायचं, सगळी माणसांची गरिबी रहित तिथं थांबायचं. आणि कशा कुठं थांबायचं, लाईटाचा जो पोल असतो लोखंडी, त्याच्या गव्हर्नमेंट सरकारी लाईट असतात बघा, ते दिवस रात्र चालू असतात बघा, आपला कारभार असायचे, त्याच्या खाली थांबा तुम्ही, म्हणजे मला तिथून तुम्ही दिसला पाहिजे फक्त. मी जर मोठ्याने वराडलो आराडलो तर तुम्ही आला पाहिजे. मला आड ओके, काहीच अडचण नाही. तो थांबला तिथं, मला मोबाईल मी बरोबर नेणार बा, म्हणजे घेऊन जा.
ते मित्रांपासून सोडलं त्यांनी. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी हा साध्या त्या जळणाऱ्या प्रेतापाशी लंकाबाईच्या आला. प्रेत वीस पंचवीस फुटा होतो पण जवळच तिथं बसला. आता विषय ते काय होतं, सत्तर टक्के ते जळलेलं होतं, तीस टक्के बाकी होतं. निखार बिखार रात्रीचं लय खतरनाक दिसत्यात. ते असा निवांत म्हणला एवढं काय प्यायची, मी आता आवडीचं गाणं लावतो. लगेच आवडीचं गाणं लावलं. मला नको बा, मोठ्यानं नको हे करायला. तेवढ्या चिर्र आवाज झाला. आवाज आला त्यांनी गप बसला, लगेच मोबाईल बंद. आयला आवाज काय, हे हे सगळे आवाज काय असतात, पाखरांचे असतात. चिर्र आयला चिर आवाज झाला. त्याला थोडी भीती वाटायला लागली. मग परत मागं वळून पाहिलं, जोडीदार होते बसलेले तिथं मोबाईलवर लांब. ही म्हातारी जळते तिथं. मग आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज, एक एका बाजूला पाणी, एकदम किर्र झाडी, हा एक पिपळाचं झाड होतं ते उंच, हा तेवढंच त्याच्या शेजारी चीच एक होती. आयला मला काय करावं, शिव मला खाली चुकाट्याचं आहे त्याचं बी आहे, आपण काय करू. मनातल्या मनात चिचच्या झाडावर जाऊन बसू नको बा, चिचच्या झाडावर भूत असतात, आपण एक तर स्मशानभूमीत आहे, आपल्या रात्र काढायची या बारा एक दोन तीन दोन तीन तास काढायच्यात. पिपळाच झाडावर चढला आणि वर बसला. आधी स्मशानभूमीत होता, नंतर पिपळाच झाडावर बसला. ते तिकाटणं असते, तिकाटणं म्हणजे तीन फांद्या फुटत्यात तिथं, असे चांगलं खड्ड्यात रवून बसलं मस्त. माकडं हाडाला ते हे लागत होतं, टोचत होतं पिपळाचं झाड, त्याच्या खाली स्लीपर घातली. हां, माकडं हाड माहिती आहे ना, शेवटचं शिफ्टी संपली तिथली, हा तर तिथं ती टोचत होतं, त्याने आपले बसलं एकदम किर्र काळोखात सगळं. त्याला म्हणलं आता काय करणार बाई, पण त्याला भीती नव्हती वाटत, ध्यानात ठेवा, आवाजमध्ये आधी व्हायचं, भीती नव्हती वाटत. त्यांनी न्यार त्या म्हाताऱ्याच्या ह्याच्याकडे बघितलं, असं खळकोणी आवाज आला. तो खळकोणी काय वाजते त्या म्हाताऱ्याच्या प्रेताकडे बघितलं तर जे खालून खालून जर जास्त पेटलं ना तर ते निखारा ते किंवा बॉडी अशी किंवा ही जळलेला सांगाडा खाली घसारतो बघा, तसं ते खाली इस्तात घसारलं. परत निवांत बघितलं, खालच्या बाजूला त्या म्हातारीचं पाय जळलं होतं, पायाचं पंज आणि त्याच्यात जुडी होती तिथं. ते पाय तसंच, ते नुसते पाय बघितलं त्या म्हातारीचं, आणि ते बी पाय असं थोडं वाकडं झालं, तर तिला वाताचा त्रास होता. ते पाय बघितलं मग ह्याला लय बिया वाटायला लागले, अरे मला बेकार काय तिकडं बघायचं नको, नाही बघायचं म्हणलं तरी तिकडं लक्ष त्याचं जायचंच. पाय दिसायला लागलं म्हातारी तर काय पुढं सगळा दिसतो तिथं, काय पुढं काय दिसत नव्हतं, पण पाय मात्र ती जळल्याला खाली पडलेलं दिसलं बुवा.
आता म्हणला काय करावं गड्या. त्याने परत मोबाईल घेतला, म्हणला पबजी काढतो. पबजी दुनियांदारी नासले जंगली रनीन हिन तीन त्याकडे सगळं डाउनलोड, त्यांच्याकडे सगळं आता यांचं यांनी पुरा सुरुंग लावलेला आहे स्वतःलाच. लोकांचं जाऊन द्या, आईबापाचं जाऊन द्या, सगळं ही स्वतःलाच संप. एक क्षण पुरे सुखाचा वर्षावघड मरणाचा, अशा पद्धतीची ही पिढी येणार ठेवा. झाटभर जागायचं आणि तोंड असून जायचं, ते पुढं कर्तृत्व बिरतो यांच्या त्या त्यांनी म्हणी पण नाही. हा ते लागलं खेळायला तिथं, पण त्याचं काय लक्ष त्याच्यावर लागाना. हा त्याचं लक्ष राहिलं म्हणलं हा बुडेचे बा बाजूचा चिचव त्याला एवढं एवढं काळं काहीतरी दिसलं बा बारीक. चायला म्हणलं हे काहीतरी वेगळंच आहे बरं, पण अंधारात एवढं कळना बी. याने इकडची वाळलेली काटकी मोडली आणि तिकडे फेकली. फेकल्याबरोबर फाड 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 इतकं काय दोन मोठ्याला कावळं पळालं तिथून त्या ह्यानी. सध्या म्हणला आपण अटॅकने ब्रेक होऊन मरत असतोय आता, ही आता मात्र गडी घाबरायला, गडी भर झाला की ते पाय बघायचा. असं करता करता तास दोन तास त्याची निवड, त्याला कुठं काय दिसलं नाही. नंतर त्याला कोण कोण गावातली मेली होती, स्मशान बुत्ता असतात म्हणून कुठं काय दिसतंय का, कोलनच्या को कोले कोई रात्रीत येणारी दोन दोन तीन तीन कुत्री, ते म्हणजे जे जंगली प्राणी जेवढे आहेत ना तेवढे त्याला साईडला दिसायचे शांत वातावरणात. हा पण त्याला कुठलेही काही जाणवलं नाही. आता वाजल्या सव्वा दोन, सव्वा दोन वाजता स्मशानभूमीकडे येणारा रस्ता व्यतिरिक्त अजून एक दुसरा रस्ता होता. त्या ठिकाणी सगळ्या अशा लाईनीत मोटरीची खोकी होती, लोकांच्या पाईपलाईनच्या मोटरी होत्या. तिकडून एक रस्ता होता लोकांना, म्हणजे डिप्प्या आणि मोटरी जाण्यासाठी रस्ता ठेवला होता की डिप्प्या आणता यावा, गाडी जावा, किंवा लोकांना रात्रीचं गाडी इथे यावा बुवा, रात्रीचं काय गोठळा झाला भरण्यासाठी. त्या रस्त्या त्या रस्त्याने अचानक काळ्या आकृती एक दिसायला लागली याला. याला मुतायला आली, मला आता काय करू, मला हे कोण आहे बुवा नेमकं, भूत आलं का काय. ती काळी आकृती हळूहळू हळूहळू जवळ आली. तसा ह्यो जाम दाबून बसला आणि त्या माणसाकडे बघत बसला की ते कुठं चाललाय कुठं चाललाय. तो त्याच्याकडेच येत होता, म्हणजे त्या प्रेताकडे येत होता. तो हळूच जवळ आला, जवळ आला तर नीट बघितलं, ते भूत नव्हतं, भूतासारखं दिसायचं. ते काय होतं माहिती आहे का, त्यांच्याच गावच्या सरपंच होता. सरपंचाला बघितले अहो, ह्यो जरा बरं वाटलं, पण बोलला नाही. मला गप बसायचं, कारण ती तिथं दोन चार वाना टाकणार, तू रातचा इथं काय करतो म्हणून. तो गप बसला. सरपंच होता, ते जवळ आला. सरपंचाने नीट साईड साईड तिकडचा अंदाज घेतला. सरपंच त्या जळणाऱ्या प्रेतापाशी गेला. त्यांनी बघितलं बाकीचं सगळं जळलं व्यवस्थित, अजून काही जळतंय, छातीचा भाग लवकर जळत नाही माणसाचा, ते जळतंय, कोंदाट चालले, निखारा पाडलाय, जळते लाकूड अजून, पण पाय तसंच आहे. त्यांनी साईडला घेतला, तिरडीचा बांबू घेतला, त्या बांबूने ते पाय दोन्ही बी त्या र निखारा जे असतो त्याच्यात ढकलून दिलं, म्हणजे सकाळच्यापर्यंत जळून जाते. चांगला सरपंच आहे.
पण त्यांनी इकडे इकडे परत बघितलं, ह्यो वरून सध्या बघतोय, अरे काय भानगड आहे बा. मोबाईल सायलेन्स मोडवर होता. तिथं ती आकृती तो माणूस आणि तशी ती काळी आकृती बघितली की ती दोघं जण जी होती ती पळून गेली. त्यांना वाटलं भूत आलं, तिथं बसलेली ती पळून गेलेली बघितलं. ह्यो बी म्हणला जमला आता, पण आता सरपंच आता इथून हालता येत नाही, इथून काय बघू. सरपंचाने काय केलं, तिथं खाली त्या तिथं पायवर टाकलं होतं, <clears throat> त्याच्या कोपऱ्याला असा निखारा जाडायला लागला. निखाऱ्यातून त्यांनी एवढ्या एवढ्या गोटा काढला, दगड काढला आणि ते दगड साईडला वाढला. साईडला वाढल्यानंतर दोन तीन लाकडाच्या असं बारक्या लाकडांच्या तो दगड घेतला, कारण लाल झालेला दगड होता तो. टारमाळं होतं आपलं, हागायला नाही देत ना लोक टारमाळ पहिले, आता नाही राहिलं टारमाळ प्रकार, पण टारमाळे म्हणजे एक दीड लिटरचा डबा त्याला वर कडी करतात तसलं, त्या चिनपाट चिनपाट त्याच्यात तो दगड टाकला, घेऊन गेला सरपंच परत. पण गावाच्या रस्त्याने गेला, आता दुसऱ्या रस्त्याने, त्या रस्त्याने नाही गेला. आयला हे सध्याला तर काय कळे काय भाऊ, इथून काय त्यांनी दगड एवढा गोटा नेला भाऊ, काय कळलं नाही. दुसऱ्या दिवशी तो सरपंच गेला की ह्यांनी आधार असतो माणसाला, म्हणले आता थांबण्यात काय माझ्या नाही, होतो आपण पैन जिंकलेली, चला. तो निघून गेला, ते हा बी निघून गेला, उतरला पळत गेला जोरात चिंगाट. ती दोघं जण डायरेक्ट घरी फोन लावतोय तर फोन स्विच ऑफ दोघांचा. त्याला वाटलं बोतन ही पोरगं मेलं काहीतरी झालं, आता सकाळच्या बाहेर तिघाची गाठ पडली. आयला म्हणलं यार काय झालं नाही. माझ्याला आणि याद्याला बोलून घातली इकडे, मला भूत आलतं ना, आम्ही बघितलं होतं ना, काळी रग होती. मला थांबा, ती सरपंच होता माझा ऐक, मला तुम्ही पैसे मला हरलो बुवा, काय पण काय विषय. मला सरपंचाने गोटा आणला, एक दगड होता तो सरपंच तिथं घेऊन आला. काय भानगडे आपल्याला जाणून घ्यायची बरं का, मला त्याला काय अवघड तावा, आम्ही विचारतो ना. हा गेली तिघंच. दुसऱ्या दिवशी होता सावड्याचा कार्यक्रम, सरपंच डगला बिगला स्टाईलमध्ये घालून सावडायला हजर, सगळी लोकं बिकलं, सगळं असं करा रे तसं करा रे, ते चालू त्याचं. जसा सरपंच साईडला आला, तिघं जण गेली बा. म्हणजे आम्ही रात्री एक गोष्ट बघितली आहे, ती नेमका काय प्रकारे आम्हाला कळला पाहिजे बा. दगड नेताना तुम्ही इथून बघितलं, तिथं चपाकलंच डायरेक्ट. मला सगळं सांगतो, इथं कालवा करू नका, एवढा विधी होऊन द्या मग सांगतो. गेली नाही ही त्याच्याकडं, सगळं लोक पांगा पांगा दोन तीन तासांनी काय भानगडे. सरपंच सांगितलं, आणि त्यात रियालिटी तुम्हाला सांगतो, मढण कुठलाही माणूस मिळाला तर मढण येत असताना त्याला विसावा दिला जातो एक ठिकाणी.
आमच्याकडे ही पद्धत आहे, बऱ्याच ठिकाणी बघितली. आता विदर्भ मराठवाडा तिकडं काय पद्धत आहे मला माहिती, पण विसावा हा द्यावाच लागतो. ज्या ठिकाणी विसावा दिला जातो त्या विसावा दिल्यानंतर दक्षिण दिशा ही यमाची दिशा असती. सरांना असताना डोकं हे दक्षिण दिशेलाच लागतं, का तर ते यमलोकाकडं किंवा त्या दिशेकडचा प्रवास त्याचा चालू व्हावा म्हणून. जोपर्यंत ते विसावाला बॉडी खाली ठेवत नाही तोपर्यंत दक्षिण दिशेच्या विरुद्ध दिशेला तोंड असतं किंवा पूर्वेला असतं. म्हणजे तो हे लोकात, आत्ता हे लोकात. नंतर ते फिरवलं जातं तोंड. फिरवलं म्हणजे ह्या जगाचा तुझा संबंध संपला. ज्या ठिकाणी विसावा जातो एक एक मिनटं आणि विसावा दिल्यानंतर परत उचललं जातं तिथून आणि मग त्याचं तोंड फिरवलं जातं दक्षिण दिशेकडं आणि प्रेता पण दक्षिण दिशेकडंच ठेवलं जातं आणि मग अग्नी दिला जातो. हिंदू धर्मात सांगतो, जिथं ते प्रेत विसावा देऊन उचललंय तिथं प्रत्येक पाठीमागचं जेवढे नातेवाईक सगळे सूर्य असतात, एक बारीक दगड तिथं टाकतात विसाव्याला, एक बारीक दगड तिथं टाकतात, तिथं कुंकू पण टाकतात, पैसे पण टाकतात, म्हणजे काय असेल ते, पण ते दगड टाकतातच. सगळे दगड कोणता टाकतात नीट बघायचं. साधारण आता ही जी साईज आहे, ही जी साईज आहे किंवा ही जी साईज आहे अशा प्रकारचं सांगतात. पण एखादा माणूस आहे ना, तुम्हाला सांगतो, थोडा मोठा बी घेऊ शकतो. मग अशा प्रकारचा एक दगड, हा दगड मोठा दगड कवठावानी, हा आंब्यावानी थोडा असा असा दगड एक जणांनी टाकला. तो माणूस होता सरपंच. मुद्दाम त्यावेळी माघारायला मोठा दगड ते ठेवला. तो दगड ठेवायचा असतो प्रेताच्या कडेला तिथं जाळताना. त्यांनी तो मोठ दगड म्हणजे त्यांनी ठेवला आणि त्यांनी तो उचलला, त्यांना ठेवला आणि उचलला तिथला तो दगड ठेवायचा असतो मृत प्रेताच्या अग्नी दिल्यानंतर कडेला कुठं त्याला सापडला पाहिजे म्हणून. आता दगड आहे ती अग्नी जळली, लाकडं बिकडं बॉडी जळली की ते गरम होणारच, लाल होणारच, त्याच्यावर निखारा पडणारच. एका कोपऱ्यात ठेवला जातो आणि त्याला सावडायच्या आधी म्हणजे त्याची राख आहे ना, ही दोन काढ कार्यक्रम असतो सावडणे, सावडायच्या आधी तो दगड घ्यावा लागतो. म्हणून तो हा रातच्या एक दोन वाजता आलता तो दगड घ्यायला. आणि तो दगडात इतकी पावर आहे की आपण म्हणतो चेंडा गोटा, गोटा काय प्रकारे हा तो गोटा त्यांना ठेवा, याला विशिष्ट मंत्र सिद्ध करून तो गोटा जर ठेवला तर बऱ्याच गोष्टी शक्य आहेत त्याच्यातून. असा विषय असतो. बऱ्याच गोष्टी म्हणजे चांगल्या वाईट दोन्ही पण ध्यानात ठेवा. तो गोटा काम करतो. एक प्रकारे त्या मृत आत्म्याला कामाला लावणे, त्याला जखडून ठेवणे अशात एक प्रकार असतो तो. एक डोकं लावायचं कधी तुमच्या घरातलं जर तुम्ही आपल्या रक्तात नातेवाईक जर गेलो कोणी तर सगळ्यात मागं राहायचं, ठेवायचं नाही दगड. कुणी ठेवलाय काही बघायचं, सगळे बारकाले खडे असतील सेम काय अर्थ, पण एखादं गोटा त्यात ठेवला असेल ना तर तो सगळ्यात शेवटी कोण उचलते का हे लक्ष द्यायचं आणि असं तुम्ही उचलून फेकून द्यायचं तो तिथून, लक्षात घ्या. आपल्या नातेवाईकां बरं का, आपल्या म्हणजे आई वडील आजी आजोबा कोण वारलं तर तुम्हाला सांगतो, मग ह्याला दिल्यानंतर आपण हे करा सावडा जातो का त्यावेळेससुद्धा कोणी कुठं उकारले का काय का हे सुद्धा लक्षात असून द्या. ह्या सगळ्या बारीक नाजूक गोष्टी आहे, याचा संबंध डायरेक्ट ह्या घटनेशी आहे. भयकथा तुम्हाला आवडली असेल असं मी मला माझी अशी इच्छा आहे बाबा, आवडली असेल बाबा, आता विषय असा आहे. रक्षाबंधनच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आणि माझ्या चॅनलवर आपल्या महिला आहेत त्यांनी एक रा राखी पाठवा बाबा, आपल्याला राखीच नाही आता काय करता, आणि आता रस्त्याने कोणा कोणतरी बांधून घेणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.